मला नेहमी वाटायचं, त्यावेळेस मी सरकारमध्ये होतो, राज्याचा उपमुख्यमंत्री होतो, की पुणेकरांनी पूर्ण बहुमत दिलं असतं तर अधिक झपाट्याने आपल्याला पुण्याचा कायापालट करता आला असता. परंतु त्याच्यातच नाराजी न दाखवता त्याच्यामधनं मार्ग कसा काढता येईल याबद्दलचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं काँग्रेसला बरोबर घेऊन केला. भाजप शिवसेनेसारख्या जातीवादी पक्षाला बाजूला ठेवण्याच्या करता आपल्या सर्वांचं पुणे याच्यामध्ये समविचारी पक्षाची विभागणी होऊ नये हीच आमच्या सारख्याची भूमिका होती आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र लढतीये, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीये. एकंदरीतच तुम्ही पहा, या शहरामध्ये जे प्रमुख पक्ष काम करतात त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष या नात्याने चेहरा वंदनाताई चव्हाणांचा आहे. त्यांनी महापौर म्हणून इथं काम केलेलं आहे. एन्व्हायरमेंटच्या संदर्भामध्ये त्यांचा अभ्यास आहे. हे शहर विकासाच्या बाबतीमध्ये कुठं मागं राहू नये, ह्याच्यामध्ये सर्व घटकाला आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे. ही पुणेकरांची जी अपेक्षा आहे ती अपेक्षेची पूर्तता करण्याच्या करता वंदनाताईंनी सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला विश्वासामध्ये घेऊन ते काम करण्याचा प्रयत्न केला. मला आठवत आहे, पुणेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या हातामध्ये सूत्र दिली, त्याच्या आधी पुणे खड्ड्यांचं शहर म्हणून ह्या पुण्याची ओळख झालेली होती. आम्ही एक संकल्प केला, काही झालं तरी माझ्या पुणेकरांना आणि पुण्याच्या बाहेर न येणारा जो वर्ग आहे, ज्याला आपण फ्लोटिंग पॉप्युलेशन म्हणतो, त्या वर्गाला पण पुण्यामध्ये आल्यानंतर एक समाधान वाटेल अशा पद्धतीचं काम आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करून दाखवू आणि ते काम आम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये देखील आम्ही अधिक चांगल्या पद्धतीनं काम करण्याच्या करता आमचा जाहीरनामा दिलेला आहे. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका आहे. वचन पूर्तीचं राजकारण करणारे ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, हे आपल्याला कदापि विसरता येणार नाही. नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यापासून बॉर्डरवर सातत्याने चकमकी होत आहेत आणि आपले जवान त्या ठिकाणी शहीद होत आहेत. पेपर उघडा, अलीकडच्या काळामध्ये सातत्याने वेगवेगळ्या गावांच्या मध्ये जवान शहीद झालेले त्यांची बॉडी त्या ठिकाणी येते. हे कशाचा परिणाम आहे? कुणाची ही चूक आहे? कुणाला नीटपणे त्या ठिकाणी संबंध ठेवता येत नाही? याबद्दलचा पण विचार एक भारतीय नागरिक या नात्याने आपण सगळ्यांनी केला पाहिजे.